एक दिवस नेली म- तर म- मस्तकाच्या आळी पाक हे
फुगा फुगे
अक्का का काय काय असं ब ब बोलाय ये नाही आ?
बँकापर्यंत गेली मस्तकातली आळी. कशाला लागला एवढं बोलायला? जातीचं म्हणून टिकलं या. आता दुसरी तर असती तर कवा टिकला लावून गेली असती. आमच्या अवलाद तसली नाही, आमच्या अवलाद लय चांगली.
पण तुमच्या अवलादीत ही असली अवलाद कुठनं झाली कुणास ठाऊक.
चिकाट आहे म्हणून राहिले.
चितले ते मायली की कटाळून आले हो,
बर, तुमच्या पोटात दुखायला लागलं का? आम्ही मायली की म्हणतो.
लय कटाळून आले. मका मोडा आले ते खाली सारा निम्यापर्यंतच घेतलं. माझा सारा लागला तर यांचा लागना,
तीन तीन सारं एकटीने घेतलं तर आहे ना, मी एक सारा आणि ह्यानी एक सारा. मग सांगा काम जास्त कोणी केलं? तीन सारा एका साऱ्या बरोबर माझ्या आले तर या.
आणि माझं एक सारा दोन काकऱ्या कडला लागून आडवं निम हाणलं तर ह्या मायलिकी कुशाल पिल्ल्यासंग खेळत मेळत
होय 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 आणलं.
सगळं समाटून घेतलेलं आहे, मा तुमचं मागं ठेवलं या,
आले त्या.
यांचं असंच असतं ग, यांचं तसंच असतं.
समाटून घेतलेलं आहे.
किती असलं
काय समाटून घ्यायचं हाई पाच काकऱ्या लक्ष देऊन जरी मोडायला लागलं तरी त्यातनं कंच राहते ते. आणि तुम्ही तीन तीन सारा जर मोडताय म्हणल्यावर मग कंच किती राहिले असतील?
एक कणीस गावलं तर मला विचारायचं, एक कणीस तरी गावलेला
होय, ताटाला कधीच तर तुम्हाला दिसलं का?
तेच म्हणलं.
भांडण करू नका, भांडण.
औ
मोठी कणस आहे ते हो, कणस काय बारक्या बिरक्या नाही, लय मोठी मोठी कणस आहे.
अगं ढिलं बोलू नको ग, ढिलं बोलू नको.
काय बाय दिलं बोलू नको काय
माझी फजिती केली काल, तिथनं मला यायला लावलं, एवढं माझा जीव खाल्ला हे.
असू द्या का तुम्ही नवरा बायको आहे. त्या तुमच्या
अगं
अहो तुमच्या लेकीला घरातच घ्यायचं नव्हतं.
नवरा बायकोच्या भानगडीत आपण काय बोलत नाही,
घरात घर माझं, सगळं माझं, तुमचं घर आहे.
काय ढकलून लावीन तुला आता, तू नको सांगू तसलं. हाय शांत तोपर्यंत राहा शांत.
किती जर ढकलून लावलं तर तुटलेलं नसतं, एवढं लक्षात ठेव.
तुटलेलं नसतंय.
नुसतं बोलायचे नुसतं बोलायचं.
हा का असं
अहो तुमच्या पोरीला एकच काम येतं, इरसाल.
आज
नुसतं रडण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
माझ्या पोरीच्या अंगात चव आहे चिर आहे, माहित आहे का? तशी काय निभळी नाही माझी पोरगी.
होय होय, हा
आणि I I म्हणून काय आई पशी एक रात्र राहिलेली नाही, माहित आहे का? ते आपलं घर परपंचा धरून लेकरं बाळ धरून ते नसतं ते ते तिच्या संसारात आहे.
नाही नाही
तुम्ही काय लागलाय सांगायला? आणि आपल्या पैशी बी तसला लाड नाही कुठं नका काय नको
की ने जावा, ठेवून घ्या दोन दिवस. तुमची लेक तुमच्यात खपती का बघा आणि मग मला सांगा.
म्हणूनच मी आधीच अंतरची शानी
का आपली लेक ते हाय गुणाची म्हणजे तुम्हाला माहित आहे म्हणून तुम्ही शान आहे म्हणायचं.
मी आधीच अंतर नाही. माझी लेक लई चांगली आहे, माहित आहे का तुम्हाला?
हा मग न्या की दोन दिवस ठेवून बघा म्हणलं ये.
दम निघतो का बघा. अहो एक दिवस नेली म- तर म- मस्तकाच्या आळी पाक हे
फुगा फुगे.
अक्का का काय काय असं ब ब बोलाय ये नाही आ?
बँकापर्यंत गेली मस्तकातली आळी. कशाला लागला एवढं बोलायला? जातीचं म्हणून टिकलं या. आता दुसरी तर असती तर कवा टिकला लावून गेली असती.
अहो तुमची तीच आहे हो, टिकला लावणारीच आहे, ने जावा.
हा, आमच्या अवलाद तसली नाही, आमच्या अवलाद लय चांगली.
पण तुमच्या अवलादीत ही असली अवलाद कुठनं झाली कुणास ठाऊक.
चिकाट आहे म्हणून राहिले.
चिकाट नाही, रडकाय म्हणून राहिलंय. ही सारखं माणसाला इमोशनल ब्लॅकमेल करतंय. उतारलं ते उतारलं, खिलारवाडी स्टॉपवर नाही, गायगावला उतारली, वाटणी अजून रडत येते तिथनं प्रत्येक जण कविता ताय रडत यायला लागली रे, काय झालंय महेश दादा कुठं आहे? आईला म्हणलं मी तर तिला आणाय महुदाला चाललोय, कुठं आहे? टकली पाटीला. तिथनं माघारी नेलं गायगावांना आणलंय. म्हणजे तुमची लेक इतकी हुशार आहे.
मग आता तर उतरली मावदाला उतरायची आपली तिथं उतरली, कशाला मावदाला जाते?
अहो कसं झालं, ते कंडक्टर दादा जे होतं, ड्रायव्हर दादा होतं, ते आपल्या ओळखीत होतं आणि आपलं सबस्क्रायबर होतं, एवढं लक्षात ठेवा. रडली काय न मी मग सांगताय रडता आली न काय आली. त्यांना म्हणलं दादा ही तू उभा राहा, गाडी उभा करा म्हणलं, मौदाला काय नको. आणि ती केली तिथं गाडी उभा, ती लवकर मी बघायची ती बघितलं नाही, परत बघितलं तर खिलारवाडी स्टॉप गेलाय माग. मग तिथं गाडी उभा केली, म्हणजे तिथनं स्टॉपवर येस तर तुम्ही या चला. पण तुम्ही गैरसमज करून घेतला, किती किती घेतला
म्या नाही गैरसमज केला, तुझ्याच पप्पानं सांगितलं एक्सप्रेस मध्ये बसवली पाठवली, जावा मौदात घेऊन या जावा म्हणून.
मग आता त्यांनी पाठवले, आता ही मध्ये उतरली त्यांची काय चूक आहे?
आ
ही मध्ये उतरली त्यांची काय चूक आहे?
आणि अजून घरी आल्यावर म्हणते तुमची लय कळ मा हे तुमचं खानदानी आई बापाचं पिल्लू काय असलं.
कराडच काय केलं म्या म्या काय केलं सांगा
आ वाटाणी नवऱ्याविरुद्ध षडयंत्र रचत ती.
कशा षडयंत्र रचले की म्या?
तुम्हाला बरी गावली म्हणती वाटणी मला, नाहीतर तुमच्या आज लय अपदा करायची ती.
मला किती त्रास देता. एक तर मी कधी माहेरला नसती, कधी कसाना वाराला नसती, रोज असती इथंच. दोन दिवस काय गेली, एकच दिवस पूर्ण नव्हती तर तुम्ही किती खेळ केला, किती बोलला मला. म्हशीनं धार दिली नाही, परपंचाचं याड नाही, आई बापच लागते ती, आई बापापाशीच राहा, बापापाशीच राहा, तिथं येऊ नको इकडं. म्हणजे मी आईनं बोलाय आ
काय आई बापापाशी एक रात्र लय झाली, शेवटी आपलं घर ते आपलं घर असते.
अगं आई पण मग काय असते का नसतं,
पण यायचंच नाही आपलं घर, का यायचं उभं उभी जायचं उभं.
जायचंच नाही माहेरला म्हणून जायचं नाही.
कसं आहे तुझी आई सांगते जरा कान उघडं ठेवून ऐक.
काय करायचं माहेर
त्यांना तेवढंच पाहिजे नाही,
आ
असं तुझी लेकरं बाळ तुझा नवरा परपंच दोघाचा असतो काय?
तेवढंच पाहिजे नाही त्यांना ग आई. मी कवा हित ना म्हणजे जाऊ नये, तेवढंच पाहिजे.
नाही नाही तू आता जा, आम्ही तेच म्हणतोय, तू घर सोडून जा, अजिबात नाही. तू आता सांगतोय तुझी तूच निघून जा, सासूबाईला राहू दे. त्यांची कशात चुकी नाही किंवा त्यांनी कधी वाईट बोलल्या नाही त्या, काय नाही त्या. तू आणि तुझ्या बापाला का नाही दोघाला मात्र का नाही थारा देणार नाही म्हणजे नाही. तुम्ही दोघं माझ्या मस्तकात बसलाय चांगलं.
ए
मी माझा बाप
हा तुम्ही का बसायचं इथं म्हाताऱ्याचा पुळका येऊ द्या नाही लय.
माझ्या म्हाताऱ्याला काय लागलाय बोलायला? ए बाळांनो, तुमची बायको का तुमच्या हवाले केली माझी पोरगी, माझ्या म्हाताऱ्याला काय बोलायला कमी जास्त, पुन्हा मग माझ्यात का वाईट कोण नाही.
हा तुमचा म्हातारा म्हणजे माझा कोण?
म्हाताऱ्याला माझं नाव घेऊ नका, म्हाताऱ्याला तेवढं नाव घ्या.
मी माझ्या सासऱ्याला बोलतोय, ऐकून घ्या, मी माझ्या सासऱ्याला बोलतोय, तुमच्या बापाला बोलत नाही.
म्हातारा कुणाच्या आद्यात बी नसतं आणि माझ्यात बी नसतं कोण. मग सासऱ्याला तोंडावर बोला की, तोंडावर बोला की.
मी माझ्या सासऱ्याला बोलतोय, तुमच्या वडिलाला बोलत नाही.
मी कुठं म्हणते माझं वडील गेलो,
मग म्हाताऱ्याला कशाला म्हणताय तुमच्या?
मग म्हातारच म्हणतो आम्ही.
कोणाला?
ह्यांनाच म्हातारच म्हणते ती तिकडं.
<laughs>
कळलं का? आता तुम्हालाच म्हातारं म्हणा लय वाईट आहे ते.
झालं का ना बाबा?
तर आम्ही लय वाईट आहे, तुम्ही लय चांगला आहे, धुतल्या तांदळाचा आहे.
एक नंबर पांढरा चिपट तांदूळ आहे, अजिबात नाही,
कुठे डागच नाही त्या तांदळाला, पोट तेवढं भरलंय आता खाऊनशिना.
काय नाही, तांदूळच खाल्लाय आता पण.
तर बहिणीनं उशीर झाला यायला म्हणून कुकर भरून भात केला. रात्रीच्या चपाती होत्या पाच सात, तीच सगळ्यांनी आता म्हणलं खाऊया आणि परत पुरुषीनं स्वयंपाक.
त्यामुळं आत्ता आलो बघा. आत्ता मी ज्येष्ठ आंघोळ केली आणि ह्यानी मी आंघोळ करूच तर भात तेवढा शिजवला आपलं होती रातची थोडीफार भाजी तीच खाल्ली. आणि निदान लेखीनं आई घरी आली म्हणल्यावर काय तर चवी दवीचं करून चार दिवस आईलाच घालायचं असतं, सांभाळायचं असतं.
आईच मला घरी बसू दे नाही, आईच सारखं रानात न्यायला लागली, आईच घरी बसू दे नाही मला. चवी दवीचं राहिलं खायचं खायचंच आहे म्हणती. पावसा पाण्याचा दिवाळी तोंडावर आली ती घे म्हणती काढून शिना, मका घे टाकून म्हणती दोन्ही पण तुकडी.
कशाला लेकीला फिरू दे की गाव सांगताय तुम्ही असलं काम?
माझी आई आली करू लागती, वडून काढती सगळं, तरी पण असलं बोलायचं.
काय वडून काढते?
आ
खरं सांगायचं, किती सर राहिले तर सासूबाई हो तोडायचं आणि मोडायचं.
पाच पाच
हा
पाच सहा आहेत नाही नाही काय पाच सहा आहेत.
पाच सर राहिले तर पाच सहा बी म्हणू नको, पाचच राहिले तर त्यातलं बी काल आम्ही मीन लेकराने अर्धा अर्धा मोडले तर.
तुम्ही सगळं केलंय, आम्ही काय केलं नाही. तुमच्या पाया पडती, आम्हाला काय बोलू नका.
हा
आता राहिलं तेवढं तुम्हीच करा जावा.
राहिलेलं आम्ही करत नाही, तुम्ही मायली की करा जावा.
कारण त्या आई आल्यापासून त्या गोट्याला बघून मला लागली खवळायला, ती गोट घे म्हणती सारगुन शिना.
गोट सारवाय नाही, मका मोडा आणि ठिकी भरा, मी बघतो डम्पिंग आणू कंचवर.
बर जा करा जावा, डम्पिंग वाल्याला फोन आणू कंस. जा उठा उठा पाट कर.
मोडा जावा आधी, तोंड घेऊन नुसता ट्रॅक्टर बोलवून काय करायचं आहे? राहिले तर तुमचं चार सारा अर्ध आणि एक पाचवा अर्धा राहिलाय.
किती अर्धा तास लागत नाही, अर्धा म्हणजे एक अर्धा तास पण लागत नाही, लगेच होतंय.
आणि जावा मोडा जावा, मोडलं की मला सांगा, तुम्ही ठिकी बरोबर तो ट्रॅक्टर घेऊन येतो.
तुम्ही काय एक डुलका काढता काय, घरात बसता काय?
आता मी नाही येणार रानात, गोरणार नाही तर मी मांडी घालून बसू दे, पण मी येणार नाही, नाही येणार.
नाही कसा येत नाही बघते.
हां.
हा.